Kolhapur रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गावरील बांबवडे ते आंबा या दरम्यान रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. रस्त्याच्या कडेला गटारींची व्यवस्था नसल्यानं सांडपाणी रस्त्यावरच साचून राहत आहे. त्यामुळे अपघाताची संख्या वाढली आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाचं या समस्येकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. सध्या नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र या मार्गामुळे जुन्या मार्गाकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. सध्याच्या पावसानं तर रस्त्याची चाळणच केली आहे. डोणोली, बांबवडे, खुटाळवाडी इथं काही ठिकाणी रस्त्याच्या बाजूपट्ट्या शिल्लक नाहीत. गटारीत घाण साचून गटारी बुजल्या आहेत. त्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर साचून राहत आहे. नव्या मार्गावरून काही ठिकाणी वाहतूक सुरू आहे, परंतु काही ठिकाणी अजूनही काम सुरू आहे. तिथं जुन्या रस्त्याची डागडुजी करून वाहतूक सुरळीत करणं आवश्यक आहे. दुसरीकडे रस्त्याच्या बाजूपट्ट्यांपर्यंत काही व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलंय. त्यामुळे गटारी मुजल्यानं सांडपाणी रस्त्यावर साचून खड्डे पडतायत. खड्डे मुजवण्याचं काम वारंवार केलं जात आहे. मात्र गंभीर बाब म्हणजे कच्चं डांबर, मुरुम किंवा कोरडी खडी टाकून खड्डे मुजवले जातात. त्यामुळे काही कालावधीनंतर हे खड्डे पुन्हा उघडे पडतात. या समस्येवर राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.